बंडा नाना हो केला तुकाने झाला माता संपलेल्या कुस्तीमध्ये केदार म्हणतात त्याला, केदार चव्हाण रेवतपूरचा पोरगा बाबूराव गणपतराव चव्हाण झालेला सराव करतो. विजय झाला त्याला असतंय रूपपती विजेते याची वर्ष आपल्याकडे निघून गेलेले आहेत. धन्यवाद. बसून घ्या आता. चला हे चला. आणि साहेबांच्या शुभास्ती सागरभाऊ सतीदादा आखाड्यावरती चला मधोमध हलगी बांधली. सतीश सागरभाऊंना मधोमध घेऊन या. किती देवली जाईल त्या कुस्तीची, त्या कुस्तीची कोणत्या देखना मला पाहिजे नकापासून डोक्याच्या केसापर्यंत चोरून आता देखण्याचा बीजीचा पोरगा शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी असा राजवर्धन जाधव जरा टायगर करायला पोरासाठी. अहो तात्यांच्या कुस्त्या ज्यांनी बघितल्या ज्यांचं भाग्य. आणि ओम वायदंडेचा आमचा पोरगा साहेबांच्या शुभास्ते कुस्ती लागते नोंद या गोरे साहेबांच्या शुभास्ते. आणि कुस्तीला पंच सागर जाऊन सगळे खाली कुस्तीला खाली गेले. हो थांबा आता, साहेब जाग्यावरती बसल्यानंतर कुस्तीला प्रारंभ होणार. बोला. आणि दोघांमध्ये कोण जरी विजय झाला त्याच्यासाठी भगवान पांडुरंग गुजरे एक दानकार व्यक्तिमत्व यांच्याकडून पाचशे रुपये बक्षीस आहे. एक मिनिट अहो थांबा की जरा, कुस्ती लागते नोंद घ्या इकडं. राजवर्धन जाधव उजव्या पाय करा निचल्या पडदा गेलेला रसाचा गुलाल देखील अंगावरचा गेलेला आता. राजवर्धन नावाचा राज आहे आणि वायदंडी बैलवा लाल लांगीचा सुंदर कुस्ती. इथं मुलं येऊन थांबलेले. कुस्ती आता आतमध्ये सोडू नका, नोंद घ्या. कुस्ती आता आतमध्ये सोडू नका. आणि उत्कृष्ट कामासाठी शेखर फौजी निखिलचे बंधू या दोन माझ्यासाठी शंभर रुपये बक्षीस आलेलं आहे. शामराव माने वरुडकर पासून अकरा वर्ष गेला शामराव माने सनी आलेला आहे. गौरव शिंदे केलेला आहे खटावचा. शामराव माने कुठं? कुस्ती आतमध्ये सोडू नका की संकेत भाऊ, कुस्ती आतमध्ये सोडू नका आता. एवढ्या कुस्त्या पुरतील नोंद घ्या, आतमध्ये सोडू नका कुस्त्या. चालू कुस्तीसाठी सनी इंगळेच्या कुस्तीसाठी पाच हजार रुपयाचा इनाम आलेला आहे. हा सनी इंगळे किसन दरपुरेला पत्ता दो आणि कब्जा घेतलेला तिथं भाऊंच्या वतीने चालू कुस्तीसाठी एक हजार रुपये नोंद घ्या राजवर्धनच्या कुस्तीसाठी. आणि सनी इंगळे आमच्या कुस्तीसाठी पाच हजार रुपये इकडे दिसता. ओ तात्यांची खासियत होती दिसता, आजच्या दिसता डावावरती राजवर्धन जाधव विजय झालेला नोंद घ्या. आपली चिठ्ठी घेऊन जा. या ठिकाणी भगवान पांडुरंग गुजर यांच्याकडे पाचशे रुपये बक्षीस राजवर्धनसाठी. चला अहो आता बक्षीस सगळं पोखरून पाच मिनिटं लागतील. किसन किसन काशीनाथ शंभर रुपये, देशमुख साहेब पाचशे रुपये. मग कसं केलं तसं करायचं. हा किसन फौजे पन्नास रुपये, कमलागर निकम सुभेदार शंभर दोनशे रुपये, अंकुश भाऊ यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस आहे राजवर्धनसाठी. आप्पा देशमुख शंभर रुपये, मारुती जाधव शंभर रुपये, शहाजी गुजर पाचशे रुपये, भाऊसाहेब जाधव पाचशे रुपये,
मामा बारके मामा म्हणतोय चल घरी.
सुहास चव्हाण शंभर रुपये, तुमकर सर शंभर रुपये, भीमराव जाधव शंभर रुपये, आबेद तात्या शंभर रुपये. अहो असंच चालणार. तानाजी देशमुख शंभर रुपये.
थांब.
अहो जरा साईडला करा तुम्ही. अहो पाय
बर य.
शामराव माने इथं गैरहजर आहेत, दोन पंच बोलवतात. चालू कुस्ती करा, चालू कुस्ती करा. अहो चालू कुस्ती करा येतात तशी. चला तात्या तुम्ही पंच थांबा, वेळ मारून घ्यायची. चला सर वेळ मारून घ्यायची, जे असतील त्यांना उठवायचं, वेळ मारून घ्यायची. बळवंत देशमुख पाचशे रुपये, नितीन जाधव पाचशे रुपये, मधुशेठ जाधव शंभर रुपये, जगन्नाथ माने शंभर रुपये, बंडा नाना एक हजार रुपये. थांबा आता दिनकर सर शंभर रुपये, किसन जाधव शंभर रुपये, शेखर फौजी शंभर रुपये, महादेव सरपंच पन्नास रुपये, पोपटराव भोसले शंभर रुपये, बापूराव भोसले शंभर रुपये, विलास जाधव शंभर रुपये, चिंचकर भाऊ शंभर रुपये, गणपत जाधव शंभर रुपये, अमृत फरतडे दोनशे रुपये, लोट शंकर ननवरे शंभर रुपये, सतीश जाधव शंभर रुपये, मारुती दरेकर शंभर रुपये, साईराव भोसले पाचशे रुपये. आता बक्षीस घे की राजवर्धन. विरोधकासाठी पाचशे रुपये बक्षीस. भगवान पांडुरंग गुजरातच्या पलीकडे नागपट्टी. हो भले भले शबास. विरोधक आपलं बक्षीस घेऊन जा. राजवर्धनचा विरोधक पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. कुस्ती आता लावून घ्या. आज समोर जरा गर्दी फरक आहे. राजवर्धनसाठी तीर्थडेरे दोनशे रुपये, यशवंत सर शंभर रुपये, चला हर्षल पाटील जायगाव, ऋषी गुजर खादून चला ऍडव्होकेट साहेब चला. शुभम जाधव भोसरे, सार्थक साळुंके मागासे पाच वाजताच पुकार गेला नोंद घ्या, तुमची चुकी. विघ्न हर्ता जाधव भोसरे, रंजन मध्ये जाम आहे यांची पहिलं होती का काय काय करायचं. सुरेश जाधव सर शंभर रुपये राजवर्धनसाठी बक्षीस घ्या. आणि कुस्तीला ते तास पोलीस साहेब आता जायचं नाही तुम्ही, तुम्ही इथं पाहिजे. हर्षवर्धन हर्षद थोरात भोसरे, आदित्य शिंगाडे कातरकटा अशी गोष्टी दोन हजार रुपये इनामाची. राजबरोबर दोन त्या विरोधात लढणारा पोरगा पाचशे रुपयाचा बक्षीस झालेला आहे. भगवान पांडुरंग मुजरे यांच्याकडून आपलं बक्षीस घेऊन जा, बक्षीस घ्या राजवर्धन. हो पंचाचा निर्णय अखेरचा. कुस्ती लागते आता संदेश जाधव भोसरे आणि बड्डे जाम. चला सच्ची किसन फौजी कुस्तीला पंच बाळासाहेब दरेकर यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, सगळं त्याच्या हातात द्या. सनी इंगळे महाराष्ट्र नंबर सनी इंगळे. आणि आता कुस्ती लागते शैलेश चव्हाण मंडपाचे प्रतीक घालवे खटाव. यासाठी मी सगळ्यांना पुकार देतो, वेळ येत नाहीत मुलं. बोला पहिले पंचांना विचारले गेला, बाहेरचे पंचांना सूचना, बाहेरचे पंच नाव घेतले गेले ताबडतोब आखाड्यावरती चला आता. सत्यवान जाधव, सत्यवान जाधव पंचांना आखाड्यावरती चला. विनोद अप्पा येवले आखाड्यावरती चला. रोहिदास काका जाधव, सुनील सुनील विष्णू जाधव. हो जायगावकर म्हणतात त्याला, जायगावकर विजय झाला तिथे संपलेल्या कुस्तीमध्ये. ऍडव्होकेट साहेबांनी निकाल गेले. सुनील विष्णू जाधव, विकास यशवंत जाधव, सोमनाथ सुरेश गुजर, सतीश संपत जाधव, कृष्णा दिनकर जाधव, राहुल निकम पंच आखाड्यावरती चला. दोन्ही पंचांना विश्रांती घ्या. हो तानाजी जाधव शेठ आपल्याला विनंती, आपण आखाड्यावरती चला. रामभाऊ जाधव शेठ कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावरती चला. बोला आमची यात्रा कमिटी या ठिकाणी उपस्थित आहे, कुस्ती कमिटी उपस्थित आहे, सदाशिव पवार उपस्थित, आपल्याला विनंती आपण कुस्ती लावण्यासाठी ताबडतोब आखाड्यावरती चला. बोला भगवान पांडुरंग गुजर यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद. राजवर्धन आपली चिठ्ठी तेवढी द्या. राजवर्धन चिठ्ठी पलीकडे होत ना. ओ बोला. मनोजराव यांच्याकडून, मनोजराव शेठ यांच्याकडून हर्षलसाठी पाचशे रुपये दिले. हर्षल धन्यवाद. साहेब आता बसून घ्या, पायाला पायला तुमच्या असं व्यक्तिमत्व आणि सनीचा या ठिकाणी सन्मान केला जातो साहेबांच्या वतीने. सनी इंगळे येऊन सन्मान होतो. राजवर्धन, राजवर्धन दादा माहिती नंबर दादा ही किती.